विधानसभेचं जे अधिवेशन आहे, ही एक प्रकारची संस्था आणि त्याची एक ॲक्टिव्हिटी यंत्रणा आहे. म्हणजे विधानसभा एक संस्था आहे आणि त्याची स्वतःची अशी यंत्रणा आहे, कार्यप्रणाली आहे राज्यघटनेप्रमाणे, आणि त्यांचे एक ॲक्टिव्हिटी, त्यातलं अधिवेशन एक ॲक्टिव्हिटी, त्याची मेजर ॲक्टिव्हिटी आहे. एखादी कंपनी, एखादं सरकार, एखादी व्यवस्था, एखादा देश यांच्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतात, ज्या नागरिकांना कमिटेड आहेत, ज्या कॉन्स्टिट्युशनल आहेत, त्यांचं खरं म्हणजे स्ट्रेंथ, विकनेसेस आणि प्रोफेशनल असेसमेंट व्हायला पाहिजे. दुर्दैवाने आपल्या देशात काय झालेलं आहे की ज्या संस्था आहेत, विधानसभा म्हणा किंवा मंत्रालय किंवा जे काही सेटअप आहेत आपले, त्यांचं प्रोफेशनल असेसमेंट होत नाही. अधिवेशन किती दिवस चालणार आहे? 15 दिवस. 15 दिवसामध्ये 2 दिवस सुट्टी आल्या म्हणजे टोटल 12-15 दिवस टोटल चालेल. त्याच्यामध्ये किती वेळ गेला, किती पैसे खर्च झाले, त्याचा आउटपुट किती निघालं, कोणते विषय आले, कोणत्या पक्षांनी भाग घेतला, कोणी सभात्याग केला, कशावरून केला, त्याची अकाउंटेबिलिटी काय. आता उदाहरण द्यायचं झालं, जो नॉन इश्यू आहे, म्हणजे ज्याचा विषय पत्रिकेवर नाही, ज्याचा नागरिकांशी आत्ता संबंध नाही, ज्याचा महाराष्ट्राशी संबंध नाही, तिथे गदारोळ घालायचा, कोणाचा तरी आईबाप काढायचा, कोणाच्या तरी मुलांचं शिक्षण काढायचं, की जो नागरिकांचा विषय नाही आहे. नागरिकांचा विषय काय आहे? शालेय शिक्षण स्वस्त कसं होईल, आरोग्यसेवा उत्तम कशी करता येईल, याच्यावरची सिरियस डिबेट करणं. मग हे जे लोक करतात त्यांची अकाउंटेबिलिटी काय आहे, जबाबदारी काय आहे? भारतीय सगळ्या व्यवस्थेमध्ये सगळ्यात मोठा दोष हाच आहे की जबाबदारी कोणाचीच नाही. न्यायाधीशांनी बोगस जर निकाल दिला त्याची जबाबदारी काही नाही, कारण जजेस अकाउंटेबिलिटी बिल नाही. विधानसभेत जे काही करतात त्याला पूर्ण प्रोटेक्शन आहे कायद्याचं, त्याच्यामुळे अकाउंटेबिलिटी हा प्रकारच नाही आहे. प्रशासनातले लोक जे करतात ते लोकांसमोर येत नाहीत. नेत्यांना प्रश्न विचारला तर ते ओढवाओढवीची उत्तरं देतात किंवा खोटे आश्वासनं देतात. तर आपला विधानसभेच्या अधिवेशनामध्ये जे घडतं त्याच्यावर एक काहीतरी काम झालं पाहिजे. कोण आहे ते लोक, काय करतात, कुठून निवडून येतात, यांचा अभ्यास किती असतो, ते त्या विषयावरचे प्रश्न का विचारत नाहीत? आता इतकी अधिवेशनं झाली, मी कुठेही कधीही कोणी माझी चूक दाखवून द्यावी, पण 95% मी सांगतो तुम्हाला, असं सिरियस डिबेट कुठे झालं नाही की एक विषयावर काही विशिष्ट अविश्वासदर्शक ठराव असेल तर कोपरखळ्या, शिवीगाळ वगैरे ह्याच्यातच सगळं चाललेलं आहे. पण मी असं कुठे बघितलं नाही की आपल्या भविष्यात येणाऱ्या मुलांच्या संकटांबद्दल किंवा सुरक्षेबद्दल, किंवा आता काल ड्रग्सचा विषय आला, कोणीतरी प्रश्न उपस्थित करायचा, मुख्यमंत्री त्याला उत्तर द्यायचा, विषय संपला. ड्रग्स हा विषय इतका गंभीर आहे आता कॉलेज, शाळा आणि पुढच्या पिढीसाठी, त्याच्यावर एक सेशन झालं पाहिजे पूर्ण कंप्लीट.
म्हणजे एक दिवस दोन दिवस राखून ठेवले गेले पाहिजेत, प्रत्येकांना नोट्स दिल्या गेले पाहिजेत, प्रशासन पोलिसांना त्याच्यासाठी अकाउंटेबल धरलं गेलं पाहिजे, फिक्स केलं पाहिजे. ड्रग्ज येतात कुठून, त्याच्यावर ॲक्शन. नुसते कायदे पास करून, नुसती बडबड करून, नुसती आश्वासनं देऊन काहीच होणार नाही आहे. म्हणजे आत्ताची अधिवेशनं चाललेली आहे ती एका अर्थाने पुढच्या पिढीचा घात आहे, कारण पुढच्या पिढीला जे परिणाम भोगावे लागणार आहेत त्याच्यासाठी आत्ताच्या पॉलिसीज आणि ॲक्शन प्लॅन आणि कठोर एक्झिक्युशन व्हायला पाहिजे, ते होतच नाही आहे. तीच आश्वासनं, तेच आरोप, त्याचा स्वरूप बदलत राहतात. कित्येक आमदार जे आहेत ते आपापल्या मतदारसंघातला अमुक वीज कर्मचाऱ्याने असं केलं, भ्रष्टाचार केला, एका माणसाचा नरबळी झाला, एकाचं ते झालं, ते झालं. आता हे विषय पोलिसांचे, प्रशासनाचे आहेत. विधानसभेच्या अधिवेशनाचा जो डेकोर, त्याचं जे लेवल आहे, त्याची जी इंटिग्रिटी आहे, त्याचा जो डेप्थ असायला पाहिजे, कारण संपूर्ण 14 कोटी मराठी जनतेवर परिणाम होणार आहे. तर त्याचं जे सिरियसनेस होतो अजिबातच नाही आहे आणि ह्याचं गांभीर्य नाही आहे हे इथपर्यंत मग म्हणजे मी समजू शकतो, परंतु ह्याच्या नेमकं उलटं करतायत ते. विधानसभेमध्ये आपल्याला सोयीचे प्रश्न उपस्थित करायचे, ऐन प्रश्नाच्या गायब व्हायचं, मंत्र्यांची उत्तरं इतकी हास्यास्पद आहेत, काय सांगू तुम्हाला. आता अनिल परब म्हणाले की वाळू माफिया. आता वाळू माफिया हा विषय काय अनिल परबांना माहीत नाही आहे का? सगळ्या पक्षांचे कार्यकर्ते वाळूच्या ह्याच्यात आहेत. म्हणजे संघटित गुन्हेगारीमध्ये कोण नाही आहे? मग हे प्रश्न आता कुठे उपस्थित करणार तुम्ही? तुम्ही पहिल्यांदा काही एक अजेंडा सरकारने ठरवला पाहिजे की बाबा या विषयाच्या बाहेर बोलायचं नाही. आज आपल्याला आरोग्य या विषयावर बोलायचं आहे. आरोग्यामध्ये आता काय सुविधा आहेत, कोणत्या सुविधा आहेत, काय परिस्थिती आहे, काय नाही आहे. मग आपल्याला आता पुरवणी मागण्या आहेत, लाडकी बहीण योजनेमध्ये आपल्याला परवडत नाही आहे, केंद्र सरकारला 1,20,000 कोटी मागायचे आहेत, मग आता ह्याचं नेमकं काय करणार? चर्चा ह्याच्यावर व्हायला पाहिजे. मग लाडकी बहीण योजनेचे पैसे कमी करायचे का? नाही करणार, कारण तुम्हाला आता इलेक्शन्स आहेत 3 महिन्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, मग त्यात तुम्हाला सेटिंग करायचं आहे. मुद्दा असा आहे की आपल्याला हे सिरियसली काही घडवून आणायचं ही इच्छाशक्तीच नाही आहे. विधानसभेचं अधिवेशन आणि ती यंत्रणेबद्दल मला काहीच म्हणायचं नाही, का त्याच्यात काही अर्थच राहिलेला नाही माझ्या मते. तो शो बिझनेस झाला आहे तो शो ऑफ. 90% आमदार आपापली कामं करून घेण्यासाठी येतात मुंबईत, 3-4 दिवस अगोदर आणि नंतर थांबतात. काय काय चालतं 5 स्टार हॉटेलमध्ये, इकडे तिकडे सगळं, आणि त्याच्यात जनतेचे प्रश्न, मतदारसंघातले प्रश्न, मग काहीतरी काही थातूर मातूर उभं करायचं, कोणाला तरी ब्लॅकमेल करायचं, कोणाला तरी आरोप करायचे, कोणाला तरी सेटिंग करायला लावायचं, मीडियामध्ये पब्लिसिटी घ्यायची, इंटरव्ह्यू द्यायचे. म्हणजे ह्याच्यामध्ये अधिवेशन हा जो कॉन्सेप्ट आहे, सेशन, त्याच्यामध्ये भरीव असं काय मिळालं मला सांगा. म्हणजे आत्ता माझं सगळं सरकारला, या सगळ्या आमदारांना ओपन चॅलेंज आहे की त्यांनी माझ्याशी डायरेक्ट डिस्कशन करावं.
लाईव्ह डिस्कशन करावं आणि मला सांगावं की ह्या अधिवेशनाचा जो खर्च झाला, वेळ गेला, बुद्धिमत्ता, नॉलेज, प्रशासनाचा वेळ, सगळं जे काही गेलं त्याच्यामध्ये महाराष्ट्राला काय मिळालं, अशी कोणती गोष्ट झाली? कोणीतरी माझी टिपकी स्वतःची वाढून घेतली, कोणीतरी सरकारला झोडपलं, कोणीतरी आरोप केले, कोणी कोणाचे टोप्या चढवल्या उतरवल्या, हे सगळं ठीक आहे. महाराष्ट्राच्या जनतेला ह्या अधिवेशनातून काय मिळालं? आणि काळ खूप वेगाने बदलतोय. चीन पुढे गेला गरिबीतून. अरे तुम्ही अमेरिका, जर्मनी, मोठ्या मोठ्या देशांची नावं घेता, डावोसमध्ये जाता, आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदारांना बोलवता, तुम्ही कसे वागता बघा ना. त्यांच्या पार्लमेंटमध्ये कशा डिबेट होतात, आपल्याकडे एकतरी डिबेट अशी होते का? आता सुरक्षा हा विषय, सायबर सिक्युरिटी किती गंभीर विषय आहे, पोलिसांचे विषय किती गंभीर आहेत, त्याच्यावर 10-15 मिनिटामध्ये तुम्ही संपवणार का? मग जर 10-15 मिनिटामध्ये विषय संपणार असतील, अधिवेशनाची गरजच काय? अधिवेशन घेऊ नका ना. आमदारांनी आपापल्या घरी बसावं, मोबाईलवर लाईव्ह कनेक्ट करावं, मुख्यमंत्र्यांनी वर्षा बंगल्यावर बसावं, अधिकाऱ्यांनी मंत्रालयात बसावं, कनेक्टिव्हिटीमध्ये चालावं, 5-5 6-6 दररोज 2-2 तास बसा, सोडवा प्रश्न. तुम्हाला धडाकेबाज निर्णय घेता येत नाही, तुम्हाला अंमलबजावणी करता येत नाही, कारण तुम्हाला राजकारण करायचं आहे. तुमचा 90% मेंदूशक्ती, मनोबल, हितसंबंध हे राजकारण, आपला पक्षविस्तार, मंत्र्यांचे इगो सांभाळणे, सेटिंग करणे ह्याच्यात जातो. आज 10 प्रश्न महाराष्ट्रासमोर गंभीर आहेत. बेरोजगारी, पाण्याचे प्रश्न. मला साधा प्रश्न महाराष्ट्राला विचारायचा सगळ्या ह्या महाराष्ट्राच्या सगळ्या आमदारांना, विधान परिषद, विधानसभेच्या, उद्या जर समजा दलग सलग मराठवाड्यामध्ये दुष्काळ पडला एक वर्ष 2 वर्ष, काय तुमच्याकडे उपाय सांगा मला. आहेत प्रोजेक्ट काही? नाही, थातुरमातुर उत्तर आहेत. प्रशासनामध्ये IAS IPS लोकांना आपली नोकरी, बदली, प्रमोशन, रिटायरमेंट ह्याच्यात पडलेलं आहे. मंत्र्यांना आपण केलेला खर्च वसूल करायचा आहे, त्यांचे त्यांचे हितसंबंध लागी बांधे आहेत. मग तुम्ही अभ्यास कधी करणार? मी गेले 30 वर्ष पाहतोय, मला एकही मंत्री फार अपवाद सोडला तर एखाद्या विषयाचा, खात्याचा वर्षानुवर्ष अभ्यास करणं, त्याच्यावर काही एक प्रेझेंटेशन्स बनवणं, त्याच्यावर काही एक प्रोजेक्ट बनवणं, त्याच्यानंतर तो प्रोजेक्ट सरकारला सबमिट करणं, त्याचं पर्सुएशन करून घेणं, काही नाही. आता हे AI technology, AI technology असंच 25 वर्षापूर्वी IT, IT, IT झालं. काय झालं पुढे? किती लोकांना लाभ झाला? मग सरकारने रिपोर्ट पब्लिश करावेत. आता महाराष्ट्र सरकार इतकी हास्यास्पद आहे. एक तर प्रेझेंट बरं त्यात दिलेलं आहे की तुम्ही आमच्याकडे इन्व्हेस्ट का करावे, याच्यात महाराष्ट्र सरकारने आपले हायलाईट्स दिले आहेत, ते इतके पुअरली मांडलेले आहेत ना, सामान्य आता 16 वर्षाचा पोरगा पण एकशे चांगली वेबसाईट बनवेल. इंटरॅक्टिव्ह वेबसाईट पाहिजे, एंगेजिंग वेबसाईट पाहिजे, प्रेझेंटेबल पाहिजे, रिअल टाईम स्टॅटिस्टिक्स पाहिजे, लाईव्ह पाहिजे, व्हिडिओज पाहिजेत. तुम्हाला जागतिक दर्जाचं $1 ट्रिलियन इकॉनॉमी बनवायची आहे. नुसती माणसं इकडे तिकडे हलवून आणि नुसती इकडचे तिकडचे प्रोजेक्ट रद्द करून असं होत नाही ना.
रस्ते, मेट्रो बनवून देश बनत नाही. समाजाला मूलभूत काही 8-10 गोष्टी आहेत. एकदम श्रीमंत कोणी होत नाही, मूलभूत गोष्टी द्यायला लागतील. त्या मूलभूत गोष्टी दिल्या तरच समाज प्रगती करतो. आणि अधिवेशनाच्यामुळे लोकांमध्ये फक्त खोटी आशा, लोकशाही चाललेली आहे, दिखावा आहे, शो बिझनेस आहे. It is nothing more than that. So this अधिवेशन has disappointed. It is totally fail for me. I feel sorry for this.